हाय फ्रेंड्स, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता आहोत ते राजापुरातील जो हायवे आहे, हायवे नंबर सहासष्ट, आणि त्या सहासष्ट नंबर हायवेवरील जो ब्रिज आहे त्या हायवेवरील सर्व सर्वात उंच ब्रिज त्या ठिकाणी आपण आता आलो आहोत आणि आत इथून आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात या ब्रिजच्या खालून जी वाहत गेलेली नदी आहे ती आहे अर्जुना नदी आणि आज आहे चार जून दोन हजार चोवीस. आणि व्हिडिओ बनवण्याचा आजचा उद्देश एवढाच आहे की आपण पाहत आहात गाळ उपसाचं काम चालू आहे अर्जुना नदीमध्ये. आपण ही पाहत आहात ही अर्जुना नदी आहे आणि आपण बघताय नदीच्या बाजूला हा जो गाळ उपसा काम चालू आहे. गेल्या वर्षी आपल्याच्या चॅनलवर आपण पाहिलं असेल की ह्याच नदीला नदीचा गाळ उपसा केला होता, जो जवाहर चौक त्या बाजूचा गाळ उपसा केला होता, त्यामुळे नदीचं पात्र वाढलं होतं आणि त्यामुळे जो इथे राजापूरमध्ये जो खूप मुसळधार पाऊस पडतो त्यावेळेला ते पूरस्थिती निर्माण होते आणि हा जो गाळ काढलेला आहे त्यामुळे नदीचं पात्र वाढतं आणि त्यामुळे पा पूरस्थिती जी काहीशा प्रमाणात कमी होते, कारण पाणी बाहेर जात नाही, क कमी प्रमाणात बाहेर येतं नदीच्या. त्यामुळे आजूबाजूचे जे ठिकाणं आहेत ते आपण पाहत आहात. हे आहे श्री मारुती मंदिर आहे, पेठेतील हा हनुमान मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा जो आपण पाहत आहात छप्पर आहे, एक वर्षी ह्या छप्पर जो आहे त्या छप्पराला पाणी लागलेलं होतं आणि जो समोर जो आपण ब्रिटिशकालीन ब्रिज पाहत आहात त्याच्या कमानीला पाणी जवळजवळ लागलेलं होतं आणि तो त्यावेळेला येथील रहदारी देखील बंद केलेली होती. ज्या ब्रिटिशकालीन ब्रिज आहे त्याच्यावरची रहदारी देखील बंद केलेली होती. परंतु आपण ह्या वर्षीसुद्धा आपण पाहत आहोत की इथे गाळ उपसा चालू आहे. आता ह्या बाजूचा गाळ उपसा चालू आहे, तर आपण आता खाली जाऊन सुद्धा आपण पाहणार आहोत की गाळ उपसा कशा प्रकारे केलेला आहे आणि केला जात आहे. तर चला तर आपण आता जाऊया अर्जुना नदीच्या शेजारी जाऊया आणि आपण पाहूया की गाळ उपसा किती प्रमाणामध्ये केलेला आहे आणि त्यामुळे नक्कीच ह्या जे पूरस्थिती निर्माण होते राजापूरमध्ये ते कमी हो प्रमाणात होईल का, तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. चला तर आता आता आपण खाली जाऊया आणि पाहूया कशा प्रमा कशा प्रकारे गाळ उपसा चालू आहे. तर मित्रांनो, आपण आता मोठ्या ब्रिजवरून जो हायवेचा ब्रिज आहे त्या ब्रिजवरून आपण आता हे जे ब्रिटिशकालीन ब्रिज आहे त्या ब्रिजवर आपण आता आलेलो आहोत आणि आपण इथून पाहूया हा जो गाळ उपसा आहे तो किती प्रमाणात आहे. आपण पाहत आहात हे समोर आहे जे नदीचे पात्र आहे आणि हा जो भाग आहे जो गाळ उपसा केलेला आहे हे वाढीव पात्र होणार आहे. हे बघा, आपण बघताय जो आतमध्ये आपण पाण्यामध्ये पण पाहू शकता, जरा जवळ घेतो.
आपण पाण्यामध्ये पण पाहू शकता, जे लाल भाग आहे तो तेवढा भाग जो गाळ उपसा केलेला आहे आणि नदीचं पात्र त्यामुळे वाढलेलं आहे. आणि हा इकडे जो गाळ आहे तिकडे बाजूला केलेला आहे, पाहताय आपण. पण ज्या वेळेला कोकणामध्ये पाऊस पडतो तो कदा काही वेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि त्यामुळे इथे पूरस्थिती निर्माण होते. हा जो रस्ता आपण पाहत आहात तो आता रस्ता आपल्याला चांगला दिसतोय, स्पष्ट पण दिसतोय. तर हा गाळ उपसा केलेला आहे, त्याचा काही परिणाम होईल की नाही ते आपल्याला ह्या येत्या पावसाळ्यात आपल्याला समजेलच. आपण त्या त्या बाजूला देखील पाहूया. आपण आता आलेलो आहोत ते ह्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. पाहताय इकडे दोन जे सी बी काम करत आहेत. हा एक जे सी बी नदीमध्ये उत काम करत आहे. पाहताय आता समोर जो पाहत आहात तो गाळ उपसलेला भाग आहे, नदीचं पात्र वाढवलेला भाग आहे. आणि हा जो कदाचित हा गाळ उपसायचा असेल तर आपण आता पुढे जाऊया जवाहर चौकाकडे, जो ज्या ठिकाणचा अजून गाळ उपसा चालू आहे. म्हणजे अजून आता आपण जाणार आहोत ते बाजारपेठेकडे. तर चला तर आपण त्या ठिकाणी जाऊया आणि आपण पाहूया. तर आपण आता आलेलो आहोत ते बाजाराच्या दिशेने आलेलो आहोत. राजापूरचा बाजार तिकडे पुढे आहे, समोरच आहे. तर आपण त्या दिशेने आता आलेलो आहोत. आणि जो समोर आपण जो ब्रिज पाहत आहात तो आहे राजापूर ते कोंडेतडला जोडणारा ब्रिज आहे, निळा ब्रिज आपण म्हणतो त्याला. तर आपण पाहत आहात इथे देखील तीन जे सी बी काम करत आहेत, गाळ उपसाचं काम चालू आहे. तर हे आता जो गाळ उपसाचं काम चालू आहे ते जलसंपदा विभागाकडून चालू आहे. खरोखर त्यांचे कौतुक करावं लागेल, कारण राजापूरमध्ये पूरस्थिती निर्माण होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये राजापूरमध्ये जे बाजारपेठ आहे त्या ठिकाणी पाणी वगैरे भरतं आणि त्यातून काही ह्या बाजारपेठवाल्यांना, तेथील नागरिकांना दिलासा मिळू शकतो, जेणेकरून हा जो गाळ उपसा केलेला आहे त्यामुळे नदीचं पात्र हे वाढलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेला पूरस्थिती निर्माण होते राजापूरमध्ये त्यावेळेला थोडा कमी त्याचा प्रभाव आपल्या राजापूरच्या जे बाजारपेठ आहे त्यांच्यावर पडेल. तर आणखी किती दिवस काम चालणार आहे?
आठ दिवस चालू.
आठ दिवस चालेल. आणि पाऊस समजा आता पाऊस सुरू झाला तर चार जून आहे तर
हा हा तेच, तोपर्यंत आमचं उरकते थोडं राहिलं.
उरकते.
हा, ते
हां, ते तिकड त्या बाजूचं झालेलं आहे बरंचसं काम. Thank you. तर आपण जाऊया पुढे देखील पाहूया.
आता आपण आलो आहोत ते राजापूर बाजारपेठ ते कोंडेतड हा जोडणारा जो ब्रिज आहे त्याला आम्ही निळा ब्रिज म्हणतो. त्या ब्रिजवर ब्रिजवर आपण आता आलेलो आहोत आणि आपण पाहता एकूण गाळ उपसा केलेला आहे आणि आपल्याला अजून दोन ब्रिजवर जायचं आहे. आता आपल्या राजापूरला हे तीन ब्रिज लाभलेले आहेत. एक हायवेचा सहासष्ट नंबरवरील मोठा ब्रिज, त्यानंतर ब्रिटिशकालीन ब्रिज, त्यानंतर हा कोंडेतडला जोडणारा हा ब्रिज आहे आणि त्यानंतर पुढे एक छोटा ब्रिज आहे, लहान ब्रिज आहे, त्यानंतर आपला जवाहर चौकाचा ब्रिज आहे. तर त्या त्याही ठिकाणी आपण जाणार आहोत. तिथे गाळ उपसा केलेला आहे गेल्या वर्षी आणि त्याचे आता फायदे तोटे काय झालेले आहेत राजापूरला ते देखील आपण येथील नागरिकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण पाहत आहात गेल्या वर्षी केलेला आहे गाळ उपसा. तर बघताय आपण हा जो गाळ सगळा साईडला केलेला होता, साईडला केलेला आहे. त्यावेळेला थोडीशी नागरिकांकडून थोडंसं अशी चर्चा होत होती की हा जो गाळ साईडला केलेला आहे तर ज्यावेळेला राजापूरमध्ये पूरस्थिती निर्माण होते आणि गाळाच्या पेक्षाही उंच पाणी ज्यावेळेला राजापूरमध्ये भरेल त्यावेळेला हा सगळा गाळ पुन्हा खाली येईल आणि पुन्हा जे नदीपात्र होतं तसं होईल. परंतु तसं काय आपल्याला पाहायला मिळत नाही आहे, गाळ अजून जागेवरच आहे. तर सुद्धा आपण तेथील जे नागरिक आहेत, तेथील जे रहिवासी आहेत, तिथले स्थानिक, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया हे जे गाळ उपसा केलेला आहे त्याचा काही फायदा तोटा झाला आहे का आपल्या राजापूरवासियांना. तर आता आपण आलेलो आहोत ते गणेश घाटावर आलेलो आहोत, राजापुरातील गणेश घाट. इथे आपण समोर पाहत आहात इकडे गणेश विसर्जन तसेच नवरात्रीतून देवी विसर्जन केले जाते या ठिकाणी समोर आपण पाहत आहात. आणि त्यासाठी हा केलेला हा एक बंधारा म्हणता येईल. तर आपण पाहत आहात आता नदीची पातळी किती आहे. आज आहे चार जून आणि त्यानंतर ज्या वेळेला राजापूरमध्ये महापूर येतो किंवा खूप पाऊस पडतो कोकणामध्ये आणि त्यानंतर राजापूरमध्ये महापूर येतो किंवा पूरस्थिती निर्माण होते त्यावेळेला ती परिस्थिती कशी असते हे पण तुम्हाला मी पुढे ज्या वेळेला पाऊस मोठ्या प्रमाणात पडेल त्यावेळी तुम्हाला मी दाखवेनच. परंतु आता देखील पहा हे जो गाळ उपसा केलेला आहे तो अजून जागेवर तसंच आहे, तो काय अजून तसं नदीपात्रामध्ये पूर्ण खाली आलेला नाही आहे. आणि हा जो इथे जो बंधारा केला आहे तो एक माझं मत मी सांगितलं की हा जो इथे गणेश भक्त जे विसर्जनाला येतात त्यांच्यासाठी हे उतरण्यासाठी केलेलं असावं आणि जरी त्याच्यासाठी असेल तर ते जरा व्यवस्थित त्याचं पक्कं बांधकाम होणं गरजेचं आहे.
आणि आपण पाहता तिकडे देखील हा गाळ उपसा केलेला आहे गेल्या वर्षी. आता ओहोटी आहे त्यामुळे आपल्याला ह्या नदी इकडच्या नदीपात्रामध्ये आपल्याला पाणी कमी दिसेल, कारण ही जी स आता नदी आहे ही मुचकुंद नदी आहे, जी जवाहर चौकाकडून अशी येते. आणि ही जी मोठी नदी आहे ती अर्जुना नदी आहे, ती आपण त्या तिकडे मोठ्या ब्रिजकडून येते. चला आपण आता पुढे जाऊया आणि पाहूया काय परिस्थिती आहे जिथे गाळ उपसा केलेला आहे तिथे आता काय परिस्थिती आहे ते देखील आपण पाहूया. आणि तेथील जर नागरिक तिथे त्यांच्याकडून जर काही प्रतिक्रिया घेता आले तर ते देखील आपण घेऊया. तर आपण आता गणेश घाटापासून थोडंसं पुढे आपण आता आलेलो आहोत आणि आपण पाहत आहात नदीपात्रामध्ये पाणी आता किती आहे. आणि आता हे कसं आता ओहोटी असल्यामुळे पाणी कमी आहे आणि इतर वेळी ज्या वेळेला पा नदीमध्ये पात्रामध्ये पाणी असतं, भरतीची वेळ असते, त्यावेळेला पाण्याची लेवल पातळी वाढलेली असते आणि हे पाणी बऱ्याच वेळा असं असं साचून राहतं, म्हणजे वाहतं पाणी नाही, कमी प्रमाणात वाहतं पाणी आहे, त्यामुळे हे पाणी थोडंफार दूषित होतं आणि त्यामुळे इथे थोडंसं रोगराई पसरण्याचा संभव असू शकतो. आणि हा ब्रिज हा ब्रिज आहे, छोटा ब्रिज, हा चार नंबरचा ब्रिज, त्याच्या पलीकडे गेल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की काय अवस्था झालेली आहे पाण्याची, कारण पाणी साचून राहतं त्यामुळे ते पाणी खूप दूषित होतं. आणि तसंच राजापुरातील जे ते गटारं वगैरे आहेत त्यांचं देखील पाणी तिथे जमा होतं, त्यामुळे जे नागरिक आहेत त्यांच्या आरोग्यासाठी खरोखरच ते हानिकारक आहे. तर आपण आता जो छोटा ब्रिज आहे त्याच्या पलीकडे आपण आलेलो आहोत आणि इकडे पाहताय त्या बाजूला थोडंसं पाणी वाहतं तरी आहे, पाणी साच साचणं कमी प्रमाण आहे, परंतु हे जो हा जो भाग आहे, हा जो खडकी भाग आहे ह्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात इकडे आता हा पाणी साचून राहतो आणि जी बाजारपेठेतून आलेली गटार आहे ती इथे सोडलेली आहेत आणि त्यामुळे हे जे पाणी आहे ते खूप दूषित पाणी आहे आणि हे वाहतं पाणी नाही, त्यामुळे हे पाणी दूषित होऊन इथे एक एक वेगळ्या प्रकारचा असा वास मारायला लागलेला आहे पाण्याला आणि त्यामुळे येथील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी हे आरोग्याला थोडं धोकादायक आहे. तर आपण येथील जे नागरिक आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तिथे काही लोक बसलेले आहेत, तर इथे काही इथे नागरिक बसलेले आहेत, इथले स्थानिकच आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
हा, इथे गाळ उपसा झाला गेल्या वर्षी, हे चांगलंच काम आहे, परंतु आता इथे पाणी साचतंय, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
होय होय. पाणी साचतं त्या मग काय म्हणायचं म्हणजे आता बरेच दिवस झाले गाळ उपसला झाल्यापासून वर्ष झालं त्याच्यात जेवढी माती होती तेवढी परत पडली त्याच्यावर.
हां हां हां
आणि हा जो पा हे पाणी जे साठलं आहे ते पाणी साठून साठून सगळा सगळा बा अख्ख्या बाजारपेठेचा का संडास बाथरूम, दोन्ही प्र दोन्ही बाजूची जिकडे तिकडली घरं आहेत त्यांचा संडास बाथरूम एका ना पात्रात आहे.
हां हं, हां हां
त्याच्यानं त्या पाण्याला एवढा वास येतोय की लोकांना आता जगायची वांदे झालेली आहे. ते म्हणजे एवढा दुर्गंध बा वास येतोय घाण.
हे कसं आरोग्याला घातक असू शकतं, त्याच्यावर काहीतरी शासनाने काहीतरी उपाययोजना केलीच पाहिजे.
का शासनाने काहीतरी केलीच पाहिजे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. हां, तर आपण पाहत आहात हे आहे जवाहर चौकातील जो खरली भाग आहे त्या ठिकाणचं आपण हे दृश्य पाहत आहात. आणि ज्यावेळेला भरती येते अर्जुना नदी नदीला त्यावेळेला हे पाणी पूर्णपणे पुढपर्यंत जातं. मागे अशी पण इथे अवस्था आली होती की येथील जे गाड्या आहेत टू व्हीलर फोर व्हीलर त्या देखील पाण्यामध्ये तरंगत होत्या, जवळजवळ अशी अवस्था आली होती, एवढं भरतीचं पाणी या ठिकाणी भरलं होतं. परंतु आपण इथे पुढे पाहत आहात हा जे ते जो गाळ उपसा केलेला आहे त्यामुळे ते खड्डा तयार झालेला आहे आणि हे पाणी ते स्थिर पाणी आहे, हे वाहतं पाणी नाही आहे. त्यामुळे काय होतं, हे जे बाजारपेठेपासून येणारे जे गटार आहे त्याचं पाणी देखील यामध्ये साचून ते पाणी दुर्गंधीयुक्त झालेलं आहे. तर ते आपण पाहता तिथे चिखल झालेला आहे आणि दलदल जशी असते त्याप्रमाणे इथे हा प्रकार झालेला आहे. इथे जर पाय ठेवला तर खरंच खूप आतमध्ये पाय जातो असं येथील काही नागरिकांनी मला सांगितलेलं आहे. तर आपण पाहताय याच्यामध्ये शासनाने थोडंसं लक्ष देऊन हे पाणी कसं कमी करता येईल किंवा ह्या पाण्यावर काय उपाय करता येईल, हे जे साचलेलं पाणी आहे त्यावर काय उपाय करता येईल याची त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो आहे. आपल्या महाकोकण चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे जे आता व्हिडिओ आता मी आज केलेला आहे तो देखील मी नागरिकांशी देखील चर्चा केली, परंतु इथे बोलायला कोणीही तयार होत नाही. त्यामुळे मी स्वतःच आता जे काय ते जे प्रश्न आहेत येथील नागरिकांचे ते मी कोणाच्या विरोधात बोलत नाही की कुठल्या शासनाच्याही विरोधात बोलत नाही, परंतु ही जी आता सत्यस्थिती आहे ती दाखवण्याचा मी फक्त प्रयत्न केलेला आहे. तर यावर काहीतरी उपाययोजना होणे खूप गरजेचं आहे. तर एवढं बोलतो आणि जे आपले बघणारे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांनी देखील कमेंट्स करून आपली प्रतिक्रिया सांगावी, काय आहे प्रतिक्रिया आपली ह्या व्हिडिओबाबत आणि येथील जी आता परिस्थिती आहे त्याबाबत. तर ती व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय Maharastra.